गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नेपाळच्या काठमांडूत पार पडलेल्या जागतिक परिषदेत बदलापूरच्या देवाभाऊ चष्म्याला जगातील सर्वात स्वस्त चष्मा म्हणून IAPBने मान्यता दिली आहे. त्यामुळे बदलापूरच्या विजन फ्रेंड साकिब गोरे या सामाजिक संस्थेनं सादर केलेला 33 रुपयांचा देवाभाऊ चष्मा आता अमेरिकेसह 140 देशांमध्ये पोहोचणार आहे. अंधत्व निवारण मोहिमेअंतर्गत WHOच्या मार्गदर्शनाखाली नेपाळच्या काठमांडूत IAPB अर्थात जागतिक अंधत्व निवारण संस्थेमार्फत 3 दिवसीय शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेला 140 देशांचे 700हून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते. या परिषदेत बदलापूरच्या विजन फ्रेंड साकिब गोरे या सामाजिक संस्थेनं सादर केलेला 33 रुपयांचा सर्वात स्वस्त चष्मा चर्चेचा विषय ठरला. परिषदेसाठी आलेल्या सर्वांसाठीच हा चष्मा कुतूहलाचा विषय होता. त्यांनी विजन फ्रेंड साकिब गोरे यांच्या स्टॉलला भेट देत कौतुक केलं. IAPB अध्यक्षा कॅरोलिन केसी, CEO Peter Holland, United नेशन्सचे अम्बॅसिडर वेबसन, WHOचे स्टुअर्ट किल यांनी साकिब गोरे यांच्या स्टॉलला भेट देऊन देवाभाऊ चष्मा हा जगातील सर्वात स्वस्त चष्मा असल्याचं जाहीर केलं. विजन फ्रेंड साकिब गोरे या संस्थेनं 33 रुपयांपासून 260 रुपयांपर्यंत देवाभाऊ चष्म्याची सिरीज बनवली आहे. आता जगातील 140 देशांमध्ये $0.38 म्हणजेच 33 रुपयांमध्ये चष्मा उपलब्ध होण्याचा मार्ग मोकळा झालाय. सध्याच्या घडीला जगभरात 1.1 अब्ज लोक चष्म्यापासून वंचित असून तळागाळातल्या लोकांपर्यंत हा चष्मा पोहोचावा या उद्देशानं साकिब गोरे यांनी संपूर्ण भारतीय बनावटीचा हा देवाभाऊ चष्मा बनवलाय.
चष्म्याची निर्मिती 1300मध्ये झालेली आहे आणि अद्यापपर्यंत 1.1 बिलियन लोकांना चष्मा भेटलेला नाही आहे. मनुष्याच्या आयुष्यातील तिन्ही बदलांमध्ये लहानपण, तारुण्य आणि म्हातारपण चष्म्याची फार गरज असते. आणि शिक्षण कमी झाला तर तारुण्यामध्ये काम कमी होतो, तारुण्यामध्ये काम कमी झाला तर म्हातारपणामध्ये माणसाला त्रास होतो. सर्व ह्या गोष्टींचा आर्थिक नियोजनवर भार पडतो आणि आर्थिक नियोजन भार पडला तर स्वतःच्या आर्थिक नियोजनवर, देशाच्या आर्थिक नियोजनवर व जगाच्या आर्थिक नियोजनवर दृष्टीदोषाचा हा प्रचंड भार पडतो. म्हणून आम्ही एक विचार केला का WHOने सांगितला होता का स्वस्त चष्मा हवा आहे, तर का नाही स्वस्त चष्मा तयार करावा, म्हणून आम्ही हा देवा भाऊ सिरीज हा चष्मा बनवला व आजच्या समिटमध्ये सर्वांसाठी उपलब्ध करून दिला. याची किंमत फार फक्त 33 रुपये आहे. जगाच्या 140 देशांमध्ये हा चष्मा पोचणार आहे आणि इथे सर्व लोकांनी व्हिजिट केली माझ्या बूथवर आणि कुतूहलने विचारत होते का हे 33 रुपयात भेटू शकतो का? हो, मी सांगितलं हे मेड इन इंडिया आहे. देवा भाऊ सिरीज सर्वांना 33 रुपयातच भेटणार आहे.
And particularly we're impressed with the Deva Bhau spectacles and the importance of that to children, particularly because children, as you know, damage things easily. And it is very useful for drivers, again, because drivers need to have spectacles and their eyes checked regularly in order to be safe. We encourage this project and we look forward to collaborating with the Caribbean and India on this project.
Thank you, Vision Friends, for making the dream came true for a lot of people worldwide. You are giving those specs and making them affordable and accessible for everyone around the world. Thank you, Deva Bhau.
My name is Kevin White. I'm from the United States of America, representing a company called Global Vision 2020. And we're talking about using these Deva Bhau glasses. They're excellent quality, beautiful glasses, really well made, and we're really excited about the collaboration between our two companies.
खूप चांगला काम, खूप चांगला काम देवा.
Nikhil Chavan, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.